पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी दोस्ती दहीहंडी कवठेमहांकाळमध्ये फुटणार. सांगलीच्या कवठेमहांकाळमध्ये पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी दोस्ती दहीहंडी उत्सव साजरा होणार आहे. सर्वोत्तम फाउंडेशन कवठेमहांकाळ यांच्या वतीने या दहीहंडीचे आयोजन करण्यात आले असून या दहीहंडी उत्सवाचे मार्गदर्शक असणार आहेत सर्वोत्तम फाउंडेशनचे प्रवर्तक संदीप आबा गिड्डे पाटील. आबांच्या मार्गदर्शनाखाली हा दहीहंडी उत्सव साजरा करण्यात येणार आहे. या दहीहंडीचे मुख्य आकर्षण असणार आहे गुलाबी साडी फेम संजू राठोड. हा दहीहंडी उत्सव दिनांक 25 ऑगस्ट 2025 रोजी साजरा करण्यात येणार असून सायंकाळी ठीक 7 वाजता येथील महांकाली हायस्कूलच्या भव्य पटांगणात व बक्षीस असणार आहे 5,55,555 रुपये. या दहीहंडीसाठी गोविंद पथकाने आपली नोंदणी रुपेश कोळेकर, मोबाईल नंबर 9970070470 व गजानन चौगुले, मोबाईल क्रमांक 9049318198 या क्रमांकावर करावे, असे आवाहन सर्वोत्तम फाउंडेशनचे प्रवर्तक संदीप आबा गिड्डे पाटील यांनी केले आहे. प्रथम एवढी मोठी बक्षिसाची दहीहंडी कवठेमहांकाळमध्ये फोडली जाणार आहे.